पहिला मिळणार आहे पुण्याच्या एक नंबर काही शाळा चावली गेल्या वेळेला गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सुट या माजातला फायनलचा भेडा सुटला कोण होतो एक नंबर सिद्धनाथ यात्रे आणि या माजातला फायनालचा भेडा चला दोन गाड्यामुळे परंतु शेवटच्या क्षणाला कुणाचा चलकपणा काम येतोय आणि कोण अतिशय सुंदर लड़त झाले पलीकडे एक झोपला बघा उठवा त्याला घ्या निकाली पंचया सुटसुटीत मी कळाय नक्की नाचाय कोण लागले कायच कळणार